MASHAL या लोकप्रिय चॅनलचे एक कोटी व्ह्युअर्स हे पूर्ण झालेले आहेत. आजपासून खऱ्या अर्थाने कोट्याधीश MASHAL या नावाने हे चॅनल ओळखलं जाईल. मी सर्व प्रेक्षकांचे आभार मानतोय, त्यांना धन्यवाद देतोय की अल्पावधीतच आपण सर्वांनी या चॅनलवर भरभरून प्रेम केले. आजच्या कुजबूज मतदारांची या सदरामध्ये दोन प्रश्नांवर कुजबूज सुरू आहे, ती पालघर लोकसभा मतदारसंघातील. पहिला प्रश्न असा आहे की हितेंद्र ठाकूर यांची बहुजन विकास आघाडी ही निवडणूक लढवणार का? आणि दुसरा प्रश्न आहे, दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ की तिसऱ्यामुळं महायुतीचा फायदा असं बहुजन विकास आघाडीबाबत बोललं जातं, ते कितपत खरं आहे? पहिला प्रश्न आहे, हितेंद्र ठाकूर यांची बहुजन विकास आघाडी निवडणूक लढवणार का? तर हो, नक्की लढवणार, कारण त्यांना निवडणूक ही लढवावीच लागेल. स्वतःचं अस्तित्व हे वेगळं ठेवण्यासाठी त्यांना ही निवडणूक लढवावी लागेल. त्यांनी जर दुसऱ्या पक्षांना पाठिंबा दिला, म्हणजे महाविकास आघाडीला किंवा महायुतीला, तर त्यांच्यावर शिक्का बसेल आणि तो शिक्का हितेंद्र ठाकूर हे कधीही बसवून घेणार नाहीत. त्यामुळं त्यांना स्वतःलाच ही निवडणूक उमेदवार उभा करून लढवावी लागेल. त्यांनी समजा कोणाला मतं द्यायला सांगितली तर एकदा बाहेर गेलेली मतं पुन्हा आपल्याकडे वळवण्यामध्ये खूप त्रास होतो. हितेंद्र ठाकूर आणि त्यांच्या बहुजन विकास आघाडीचा जीव हा विधानसभेत अडकलेला असतो. ते तीन उमेदवार हे सहज निवडून आणतात. आत्ता जर त्यांच्या मतदारांना इतरांना मतदान करायला सांगितलं तर विधानसभेला त्याचा खूप त्रास होईल. त्यातच शिटी हे चिन्ह टिकून ठेवण्यासाठी, पक्षाची मान्यता टिकून ठेवण्यासाठी त्यांना ही निवडणूक लढवावीच लागेल. म्हणजे हरले ते तरी त्यांची विधानसभा मतदारसंघाची रंगीत तालीम होईल, कारण सहा महिन्यांनी विधानसभा निवडणुका आहेत, त्यामुळे त्यांच्या लक्षात येईल की आपण कुठे मागे आहोत, कुठे पुढे आहोत आणि काय करायला पाहिजे. त्याच्यामुळं ही निवडणूक लढवणं त्यांच्या हिताचं आहे, फायद्याचं आहे. त्यातच दोन हजार नऊ मध्ये ते ही निवडणूक जिंकले होते, बळीराम जाधव हे खासदार होते आणि त्याच्यामुळं ते पुन्हा एकदा जिंकण्याचा प्रयत्न करतील. मात्र ते नक्की जिंकण्याचा प्रयत्न करतील का, यामध्ये ही एक मोठी गोम आहे. खरं तर वसई, नालासोपारा, आणि बोईसर या तीन विधानसभा मतदारसंघांमध्ये सर्वाधिक म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतदार ह्या तीन मतदारसंघांमध्ये आहेत. म्हणजे बावीस लाखांपैकी साधारणतः बारा लाख एक्केचाळीस हजार चारशे एकोणनव्वद एवढे मतदार या तीन विधानसभा मतदारसंघांमध्ये आहेत. तर आठ लाख एकोणसाठ हजार दोनशे एवढे मतदार हे डहाणू, विक्रमगड आणि पालघर या तीन विधानसभा मतदारसंघांमध्ये आहेत. म्हणजे जिथे हितेंद्र ठाकूर यांचं साम्राज्य आहे त्या ठिकाणी जास्तीत जास्त मतदार आहेत आणि त्या मतदारांच्या जीवावर तिथे ते निवडणूक चांगल्या प्रकारे लढू शकतात, जिंकूही शकतात. दोन हजार नऊला ते जिंकले होते. आता दुसरी जी कुजबूज आहे ते दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ, म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या भांडणामध्ये हितेंद्र ठाकूर यांचा लाभ होईल का, किंवा या दोघांच्या भांडणामुळं हे जे तिसरे उमेदवार जर उभे राहिले तर त्यांचा लाभ होतोय, महाविकास आघाडीचा लाभ त्यांच्यामुळे होतोय की महाविकास आघाडीचा लाभ होतोय, म्हणजे युतीचा लाभ होतोय की आघाडीचा लाभ होतोय, हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. खरं तर लाभ कोणाचा होईल हे आत्ताही सांगता येणार नाही. मात्र महायुती विरुद्ध महाविकास आघाडी या लढतीचा ठाकूरांना फायदा होण्यापेक्षा ठाकूरांचा फायदा हा महायुतीला होऊ शकतो असं दिसतंय. कारण ठाकूर हे गेले अनेक वर्ष सत्ताधाऱ्यांशी संबंधित असतात, सत्ताधाऱ्यांच्या एकूणच राजकीय खेळीला ते पाठिंबा देत असतात. म्हणजे जो सत्तेवर बसेल त्याच्यामधून हितेंद्र ठाकूर असतात. आता मागील म्हणजे आपण तीन निवडणुका बघितल्या त्या तिन्ही निवडणुकांमध्ये हितेंद्र ठाकूर यांचा उमेदवार हारलेला आहे. म्हणजे दोन हजार चौदा, दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस, म्हणजे युती असो वा युती नसो, म्हणजे दोन हजार अठराला शिवसेना विरुद्ध भाजप लढली होती आणि तरी सुद्धा हितेंद्र ठाकूर यांच्या उमेदवाराचा पराभव झाला होता. म्हणजे सलग तीन वेळा त्यांचा पराभव झालेला आहे. त्यामुळं यावेळेस ते निवडणूक जिंकण्यासाठी लढतात की हारण्यासाठी हे बघणं औत्सुक्याचं ठरेल. कारण चर्चा अशी आहे, त्यांना जर जिंकायचं असेल तर ते आमदार राजेश पाटील यांना उभं करतील आणि जर त्यांना महायुतीला मदत करायची असेल तर ते उमेदवार दुसरा देतील. जर राजेश पाटील हे जर उमेदवार राहिले तर ते जिंकण्यासाठी प्रयत्न करतायत असा त्याचा अर्थ होईल. मात्र उमेदवार बदलला तर मतविभाजनीचा फायदा जो आहे तो महायुतीला होऊ शकतो. हितेंद्र ठाकूर यांचे सत्ताधाऱ्यांशी असलेले संबंध लक्षात घेता नेमका उमेदवार कोण हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. आणि त्याचबरोबर हितेंद्र ठाकूर हे किती ताकदीने निवडणूक लढवतात, कारण मागचा जो सामना बघितला तो तो लुटूपुटूचा सामना होता, तो सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर चालणारा सामना होता. आत्ता मात्र ते पूर्ण ताकदीने उतरले तर मात्र वेगळं चित्र हे या मतदारसंघामध्ये दिसू शकतं.